Nagpur चे खासदार आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना मानाचा लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार प्रदान करण्यात आला. पुण्यात आयोजित या सोहळ्यात त्यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला.
टिळक स्मारक ट्रस्टतर्फे दरवर्षी दिला जाणारा लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार सोहळा पुण्यातील टिळक स्मारक मंदिर इथं पार पडला. यंदाचा हा मानाचा पुरस्कार केंद्रीय रस्ते व वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांना प्रदान करण्यात आला. याप्रसंगी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार यांची उपस्थिती होती. लोकमान्य टिळक यांच्या नावानं त्यांच्या परिवाराकडून दिला जाणारा हा राष्ट्रीय पुरस्कार यंदा गडकरी साहेबांना देण्यात आला आहे. दोन वर्षांपूर्वी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनाही हा सन्मान प्राप्त झाला होता. नितीन गडकरी यांच्या नेतृत्वात देशात रस्ते विकासाच्या क्षेत्रात क्रांतिकारक बदल घडले आहेत. भारतमाला उपक्रमाअंतर्गत त्र्याऐंशी हजार किलोमीटरपेक्षा अधिक रस्त्यांचं जाळं निर्माण होत आहे. फास्टॅग, इंधनात इथेनॉलचा वापर, प्लास्टिकच्या पुनर्वापरातून रस्ते बांधणी यासारख्या अनेक धोरणात्मक सुधारणा त्यांनी रस्ते वाहतूक क्षेत्रात यशस्वीपणे राबवल्या आहेत. त्यांच्या दूरदृष्टीमुळे ट्रान्सपोर्टेशन अधिक स्वस्त, वेगवान आणि पर्यावरणपूरक बनलंय. त्यांच्या कार्यामुळे देशातील दळणवळण व्यवस्था अधिक मजबूत झाली आहे. त्यांच्या याच कार्याचा गौरव करण्यासाठी त्यांना यंदाचा लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार प्रदान करण्यात आला. काही पुरस्कार व्यक्तीची प्रतिष्ठा वाढवतात. माझी प्रतिष्ठा वाढवणारा पुरस्कार मला आज मिळाला असल्याची भावना यावेळी नितीन गडकरींनी व्यक्त केली.
आणि म्हणून या maharashtraची खऱ्या अर्थाने जी प्रतिभा आहे ती या थोर नेत्यांमुळे आज देशामध्ये प्रसिद्ध आहे. आणि मला खूप आनंद आहे की जे लोकमान्य टिळक आमचं दैवत आहे, आमचं प्रेरणास्त्रोत आहे, ज्यांनी या देशाकरता काम करण्याची प्रेरणा दिलेली आहे, त्यांच्या नावाने असलेला हा पुरस्कार हा मला मिळाला, यामुळे माझी जबाबदारी वाढली आहे. मी खरोखर या पुरस्काराकरता पात्रतेचा नाही आहे, पण खूप मोठी जबाबदारी या ट्रस्टींनी माझ्यावर टाकलेली आहे. आणि म्हणून माझ्या उरलेल्या आयुष्यामध्ये मला समाजाकरता, देशाकरता जे जे काही करता येईल ते करण्याचा मी प्रयत्न करेन आणि हे नक्की तुम्हाला विश्वासाने सांगतो.